राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. गणेश उत्सवासाठी कायद्यात बदल करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अन्नधान्याचा काळाबाजार नको, केंद्रीय अन्न मंत्री रामविलास पासवान. आषाढी वारीला आजपासून सुरुवात, संत तुकाराम महाराजांची पालखी आज देहूमधून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान. एतेकाफ या विशेष साधनेने रमजानच्या तिसऱ्या पर्वास प्रारंभ. शैक्षणिक संस्था परिसरात तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायद्याची होणार आता काटेकोर अंमलबजावणी. आता बातमीपत्र विस्ताराने. गणेश उत्सवाला ऐतिहासिक परंपरा असून तो साजरा झालाच पाहिजे, त्यासाठी आवश्यकता असल्यास कायद्यात बदल करू, पण उत्सव साजरा होताना सामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याची काळजी घेण्याची गरज आहे. योग्य नियोजन करून राज्य सरकार आपली भूमिका स्पष्टपणे मांडेल अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी रात्री दिली. भाजपच्या सांस्कृतिक जनाधिकार समितीच्या पदाधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्र्यांनी चर्चा केली, त्यावेळी त्यांनी प्रतिपादन केले. उत्सव साजरे करताना सामान्यांना त्रास होणार नाही यासाठी मुंबई हायकोर्टाने नुकताच आदेश दिला. त्यामुळे सार्वजनिक उत्सव कसे साजरे करायचे याविषयी उत्सवामध्ये संभ्रम आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि जनाधिकार समितीची वर्षा बंगल्यावर बैठक झाली. या बैठकीत गणेश उत्सव साजरा व्हायलाच हवा, पण त्यामुळे कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेण्याची गरज मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. न्यायालयाचे आदेश विचारात घेऊन त्यात कशा प्रकारे बदल करायचे आणि राज्य सरकार त्यात कोणती भूमिका घेईल याविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठकीत मत व्यक्त केले. कायद्यात बदल करून वाहतूक नियोजन मंडळासाठी आवश्यक आपत्कालीन व्यवस्थापनाचा आराखडा तयार करण्यात येईल असेही ते म्हणाले. राज्य सरकार कोर्टात आपली भूमिका स्पष्टपणे मांडेल असा निर्वाळाही त्यांनी यावेळी दिला. देशात अन्नधान्याचा पुरेसा साठा असून डाळीच्या किमती वाढलेल्या आहेत. मात्र राज्य सरकारांनी काळाबाजार आणि साठेबाजी विरुद्ध कडक कारवाई करावी अशी सूचना केंद्रीय अन्न मंत्री रामविलास पासवान यांनी केली आहे. कोणतेही कारण नसताना भाववाढ होत असल्यास आम्ही खपवून घेणार नाही. राज्य शासनांनी स्थानिक पातळीवर आपली जबाबदारी पार पाडली पाहिजे असेही ते म्हणाले.
आषाढी वारीला आजपासून मोठ्या उत्साहात सुरुवात होत आहे. संत तुकाराम महाराजांची पालखी आज देहूमधून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान करेल. दरम्यान तुकारामांच्या पालखी प्रस्थानाच्या पूर्वसंध्येला देहूत वारकऱ्यांचा उत्साह पाहायला मिळाला. इंद्रायणी नदीकाठी जमलेले वैष्णवगण तुकोबाच्या जयघोषात तल्लीन झाले होते. तुकोबाच्या पालखीमागे साधारण तीनशे तीस दिंड्या असणार आहेत, तर ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीत चारशे पन्नास दिंड्या सहभागी होतील. तुकोबांची पालखी आज दुपारी साडेतीन वाजता इनामदार वाड्याहून प्रस्थान करेल. तसंच पैठणहून संत एकनाथ महाराजांच्या पालखीचं आज दुपारी बारा वाजता पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान होणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचे सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. पवित्र रमजान महिन्याचे दोन अशेरे पूर्ण झाले असून एतेकाफ या विशेष साधनेने रमजानचे तिसरे व अंतिम पर्व सुरू आहे. शहरातील सर्व लहान मोठ्या मशिदीत मुस्लिम बांधवांची एतेकाफची विशेष इबादत सुरू झाली आहे. पवित्र रमजानचे एकोणीस रोजे व दोन अशेरे अशरा ए रहमत व अशरा ए मगफिरत पूर्ण झाले आहेत. या दोन्ही पर्वामध्ये मुस्लिम बांधवांनी जोमाने इबादत केली. विसाव्या रोजासोबत रमजानचा तिसरे व अंतिम पर्व, ज्यामध्ये नरकापासून बचाव व स्वर्गाची मागणी करण्यासाठी मुस्लिम बांधव दहा दिवस इबादत करणार आहेत. स्वर्गाची अपेक्षा, नरक यातनापासून सुरक्षा यासाठी या पर्वामध्ये इबादत केली जाते. त्याचबरोबर या शेवटच्या अशरामध्ये प्रेषित महम्मद यांच्या आचरणाप्रमाणे एतेकाफ ही विशेष इबादत केली जाते. रमजानमध्ये केल्या जाणाऱ्या सर्व इबादतीतील अनन्यसाधारण महत्त्व असलेली ही इबादत आहे. मोहल्ल्याच्या मशिदीत दहा दिवस वास्तव्य करून भौतिक व कौटुंबिक सुखाचा त्याग करून केवळ ईश्वराची प्रार्थना करून, ईश्वराची क्षमायाचना करून, ईश्वराची मर्जी संपादन करण्यात व ईश्वरापाशी थेट संपर्कासाठी चोवीस तास इबादत करणे म्हणजे एतेकाफ होय. रमजानच्या तिसऱ्या व अंतिम पर्वातील इबादतीसाठी शहरातील सर्व मशिदीमध्ये ज्येष्ठांबरोबरच युवकांनीही एतेकाफ इबादतीत उत्साह दाखवला. अनेक मशिदीमध्ये ज्येष्ठांबरोबर युवकांनीही दहा दिवसाच्या एतेकाफ इबादतीची सुरुवात केली आहे. या दहा दिवसात दैनंदिन पाच नमाजाबरोबरच नमाजे तरावी, कुराण पठण, कुराण श्रवण, जिक्रे इलाही, ईश्वराची क्षमा याचना व त्यांचे गुणगान, नमाजे तहज्जुद असतात. पवित्र कुराणचे अवतरण झालेली पवित्र रात्र लैलेतुल कदर याच दहा दिवसात असते. शहरातील मुस्लिम बहुल परिसरात रोजा, सहेरी, इफ्तार बरोबरच पवित्र रमजानच्या अंतिम पर्वाच्या इबादतीमध्ये मुस्लिम बांधव मशगूल झाल्याचे चित्र आहे. तर दुसरीकडे लहान थोरांमध्ये दहा दिवसानंतर येणाऱ्या रमजान ईद, ईद उल फित्र च्या तयारीचा उत्साह आणि जोम दिसून येत आहे. शालेय विद्यार्थी व तरुण वर्गामध्ये तंबाखू सेवनाचे वाढते प्रमाण आणि त्यामुळे त्यांच्या आरोग्यावर होणारे दुष्परिणाम याविषयीची चिंता व्यक्त करून सन दोन हजार तीन साली लागू करण्यात आलेला शैक्षणिक संस्था व शाळांच्या आवारात सिगरेट व अन्य तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याचे सुधारित आदेश आज नियमित केले आहेत. या संदर्भातील एका जनहित याचिका प्रकरणी उच्च न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिल्यानंतर हे नवीन शासन परिपत्रक जारी करण्यात आल्यामुळे शालेय मुलामुलींच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वपूर्ण असलेल्या या कायद्याची एका तपानंतर आता काटेकोरपणे अंमलबजावणी होणार आहे. हे विशेष राज्य शासनाच्या संकेतस्थळावर आज मंगळवारी झळकलेल्या या नवीन शासन परिपत्रकात असे नमूद करण्यात आले आहे की भारतात दररोज दोन हजार पाचशे लोक तंबाखूशी संबंधित आजारामुळे आजारामुळे मृत्युमुखी पडतात. ग्लोबल ॲडल्ट टोबॅको सर्वेच्या सर्वेक्षणानुसार जगामध्ये प्रत्येक वर्षी पन्नास लाख व भारतात अंदाजे दहा लाख लोक तंबाखू सेवनामुळे होणाऱ्या आजारामुळे मृत्यू पावतात. तसेच ग्लोबल युथ तंबाखू सर्वेनुसार भारतात तेरा ते पंधरा वर्ष वयोगटातील चौदा टक्केपेक्षा जास्त मुले तंबाखूचे सेवन करतात. मुलांना लहान वयात तंबाखूची सवय जडल्याने विविध असंसर्गजन्य आजार होण्याचा धोका मोठ्या प्रमाणात असतो. त्यामुळे तंबाखू वापरावर प्रभावीपणे नियंत्रण करण्यासाठी केंद्र शासनाने सिगारेट व अन्य तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायदा दोन हजार तीन साली तयार केला. या कायद्यातील कलम सहा नुसार शैक्षणिक संस्थांच्या शंभर यार्डच्या आतमध्ये तंबाखूजन्य उत्पादनाची विक्री करण्यास बंदी करणे व शाळेमध्ये तंबाखू मुक्त वातावरण ठेवणे गरजेचे आहे. वास्तविक या कायद्याची विविध शैक्षणिक संकुलामध्ये अंमलबजावणी फारशी प्रभावीपणे होत नसल्यामुळे मुंबई उच्च न्यायालयात एक जनहित याचिका क्रमांक अठरा दोन हजार तेरा दाखल झाली होती. या संदर्भात झालेल्या सुनावणीअंती उच्च न्यायालयाने या कायद्यातील कलम सहा नुसार प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानुसार राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या उपसचिव गुंजाळ यांच्या स्वाक्षरीने नवीन शासन परिपत्रक आज निर्गमित करण्यात आले आहे. तसेच या कायद्याची शाळा शाळा परिसरात काटेकोरपणे अंमलबजावणी करून पंधरा दिवसाच्या आत अनुपालन अहवाल सादर करण्याची जबाबदारी गट शिक्षणाधिकारी यांच्यावर सोपविण्यात आली आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. राष्ट्रगीतातून अधिनायक शब्द हटवावा, राजस्थानच्या राज्यपालांची मागणी. संगमनेरमध्ये हाणामारीत सातवीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू. हिमायतनगरमध्ये आठशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना राष्ट्रीय पीक विम्याचा लाभ. मालेगावातील पथदिवे दोन महिन्यापासून बंद. एसटीच्या गुणांकनामध्ये परभणी विभाग प्रथम तर नांदेड विभाग तिसऱ्या क्रमांकावर. आजचे वाढदिवस: काव्या शृंगारे, प्रत्युषा केसराळीकर, नीतू सिंग कपूर, सौरव गांगुली, संतोष रस्तोगी, धीरज वाघमारे, संगीता सात्रा, विजय प्रकाश शुक्ला, रेवती, संतोष उमरेकर, रघुनाथ रातोळीकर, नितीन बोराटे या सर्वांना व आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता कोंडिबा मटकमवाड. आजचे सुविचार: काहीच हाती लागत नाही तेव्हा मिळतो तो अनुभव. शंकर शिंदे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. गणेश उत्सवासाठी कायद्यात बदल करू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. अन्नधान्याचा काळाबाजार नको, केंद्रीय अन्न मंत्री रामविलास पासवान. आषाढी वारीला आजपासून सुरुवात, संत तुकाराम महाराजांची पालखी आज देहूमधून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान. एतेकाफ या विशेष साधनेने रमजानच्या तिसऱ्या पर्वास प्रारंभ. शैक्षणिक संस्था परिसरात तंबाखूजन्य पदार्थ नियंत्रण कायद्याची होणार आता काटेकोर अंमलबजावणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.